मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती निमित्ताने प्रबुद्धनगरमध्ये भीमगीतांचा कार्यक्रम. रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा माजी नगरसेवक प्रकाश लोंढे, युवा नेते दीपक नाना लोंढे, भूषण लोंढे, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे यांच्या पुढाकाराने सुप्रसिद्ध गायक चेतन लोखंडे यांचा भीमगीतांचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. श्री प्रकाश लोंढे, श्री भूषण लोंढे, नाना लोंढे यांच्यावर सादर केलेल्या गाण्यांमुळे श्रोते मंत्रमुग्ध. माजी नगरसेवक प्रकाश लोंढे, युवा नेते दीपक लोंढे, भूषण लोंढे, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे यांच्या पुढाकाराने सातपूर विभागात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात संपन्न झाली. सातपूर विभागातील स्वारबाबानगर येथे शिंदेशाही हा कार्यक्रम संपन्न झाला, तर काल प्रबुद्धनगर येथे चेतन लोखंडे यांचा भीमगीताचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेवक प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका श्रीमती उषाताई शेळके, युवा नेते भूषण लोंढे, धीरज शेळके, पद्मराज काळे, जयंती अध्यक्ष ज्वाला प्रसाद उपस्थित होते. यावेळी विविध भीमगीते सादर करण्यात आली.
सत्यमाताईकडून 500 रुपये आलेले आहेत.
ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी आपापले तोर चालू करा. क्या बात है. म्हणजे बाबासाहेबांची लेकरं आहोत. नांदन नांदन होत रमत नांदन भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. नांदन नांदन टिपूर चांदन भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. जनतेच्या हितासाठी सदा आतुर. जनतेच्या हितासाठी सदा आतुर. नानाजी दिलाचा हा राजा, दिलाचा हा राजा, दिलाचा हा राजा, दिलाचा हा राजा नानाजी दानशूर. दिलाचा हा राजा नानाजी दानशूर. दिलाचा हा राजा नानाजी दानशूर. कार्यक्रमात उपस्थित असलेले नानाजी दिलासा हा राजा नानाजी दानशूर, दिलासा हा राजा नानाजी दानशूर, दिलासा हा राजा नानाजी दानशूर. संतोष बाबा यांनी या ठिकाणी 100 रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. त्यांच्यासाठी त्यांचा स्वभाव मन मेळाऊ, त्यांचा स्वभाव मन मेळाऊ, त्यांचा स्वभाव. आणि तुम्ही कधीही बघा बॉस, आणि ही सत्यता मांडलेली आहे मी. एवढं सगळं असून देखील नानाजी जमिनीवर बसले. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. हे त्यांचं साधेपण आहे. नाहीतर एखादा म्हटलं असतं मला पण खुर्ची पाहिजे. आणि डीजे लकी 500 रुपये यांच्या, डीजे लकी यांच्या वतीनं 500 रुपये. धन्यवाद. मन मेळाऊ त्यांचा स्वभाव, मन मेळाऊ त्यांचा स्वभाव, प्रभाव महापुरुषांचा ज्वलंत प्रभाव, महापुरुषांचा ज्वलंत प्रभाव. आणि त्याच्या पुढं फक्त नावाचा, फक्त नावाचा आहे हा दबाव. फक्त नाव घेतलं संपला विषय. फक्त नावाचा त्यांचा हा दबाव, नाही लागणार कधी तो निभाव, नाही लागणार कधी तो निभाव, नाही लागणार कधी तो निभाव. नानांच्या चाहत्यांचा आला महापूर, नानांच्या चाहत्यांचा आला महापूर, नानांच्या चाहत्यांचा आला महापूर. आणि पुढचा अंतरा सादर करतो, वेळ कमी आहे. दीपक पेटून दीक्षा धम्माचा, दीपक पेटून दीक्षा धम्माचा, दीपक पेटून दीक्षा धम्माचा. आणि नानाजी वहिनीचं नाव असं, दुनिया में हजारों लीडर, दुनिया में हजारों लीडर, दुनिया में हजारों लीडर, लीडर में एक सफेद, लीडर में एक सफेद, लीडर में एक सफेद, नेता टॉपला गेला, ये नेता टॉपला गेला, ये भीमराव, ये भीमराव, ये भीमराव रामजी आंबेडकर सबका बाप लागेला, ये भीमराव रामजी आंबेडकर सबका बाप लागेला, ये भीमराव रामजी आंबेडकर. घडून आलेला आहे आणि हा कार्यक्रम PL group यांच्या वतीने आयोजित झालेला आहे. एकदा एक सर्वांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
आपले दीपक भाऊ उबाळे तसेच प्रबुद्धनगर जयंती अध्यक्ष समाधान भाऊ जाधव
हॅलो, थोडं मॉनिटर.
त्यांचेही आभार आणि लक्ष असू द्या.
हॅलो.
दुनिया में बहुत से लीडर हैं, लेकिन मेरे भीमराव कैसे लीडर थे दादा? थोडं पॅड वाजव दादा, थोडंसं वाढव थोडं.
पाठीमागे जे पण बाजूला उभे आहेत त्यांनी बसून घ्यायचे. पाठीमागे तिकडे पटकन पुढे यायचं आहे.
लीडर में एक मेडल, नेता टॉपला गेला, ये नेता टॉपला गेला. दुनिया में हजारों लीडर.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रबुद्धनगर येथील जयंती अध्यक्ष समाधानभाऊ जाधव, भीमजन्मोत्सव प्रमुख ज्वाला प्रसाद, श्रमिक नगर अध्यक्ष कल्पेश निर्भवने, तसेच दीपक उबाळे, पुंडलिक साळवे, नितीन सिरसाट, मनोज गुंजाळ, रवी पालवे, किसन रोकडे, जॉन्टी सोनवणे, संदीप शिंदे, राजू सोनवणे, सुनील पवार, अंकुश वाव्हळ, हिरामन गांगुर्डे, राजू सोनवणे, शांताराम सोनवणे, कुशल सिरसाट, विशाल विटकर, विजय तालके यांनी पुढाकार घेतला. Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.